शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास सर्व शेतकऱ्यांच्या कपाशी लागवड त्या ठिकाणी झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांची कपाशी 10 ते 15 दिवसांची त्या ठिकाणी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची कपाशी 12 ते 15 दिवसांची असेल अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या कपाशीला पहिली आळवणी म्हणजेच ड्रिचिंग करणे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कपाशी पिकात ड्रिचिंग कशी करायची, कोणते औषध यामध्ये वापरायचे, संपूर्ण माहिती आपण यामध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रो, हा व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीची जोमदार वाढ होण्यासाठी तसेच आपल्या कपाशीवर जे काही बुरशीजन्य रोग येतात याच्या नियंत्रणासाठी तसेच आपल्या कपाशी जी मर येते ही थांबवण्यासाठी, जी काही कपाशी आहे त्या पिकाच्या पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी आपल्याला ड्रिचिंग त्या ठिकाणी करणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या पिकात जी काही मर होते, मर होऊ नये म्हणून आपल्याला एक बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरायचे आहे. यामध्ये तुम्ही बाविस्टीन या बुरशीनाशकाचा वापर 30 ग्रॅम प्रतिपंप त्या आपल्याला करायचा आहे. आणि ड्रिप जर तुमच्याकडे असेल मित्रो तर तुम्ही 300 ग्रॅम प्रति एकर प्रति 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण करून ड्रिपने त्या ठिकाणी सोडायचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या मुळीच्या वाढ होण्यासाठी आणि मर रोग थांबवण्यासाठी त्या ठिकाणी ह्युमिक ॲसिडचा वापर आपल्याला करायचा आहे. ह्युमिक ॲसिडचा वापर करत असताना आपल्याला 50 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे आणि ड्रिचिंग करायचे आहे. तसेच प्रति एकरासाठी तुम्हाला 500 ग्रॅम ह्युमिक ॲसिडचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकात जोमदार वाढ आणि भरपूर फुटव्यासाठी तुम्हाला एक विद्राव्य खत त्या ठिकाणी वापरायचे आहे, ज्यामध्ये तुम्ही 19 19 19 या विद्राव्य खताचा वापर त्या ठिकाणी करू शकता. याचा वापर तुम्हाला 100 ग्रॅम प्रति पंपासाठी त्या ठिकाणी करायचा आहे आणि प्रति एकरासाठी तुम्हाला 5 किलो विद्राव्य खताचा वापर तुम्हाला करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांकडे ड्रीप आहे, त्यांनी हे द्रावण एका बॅलरमध्ये बनवायचे आहे. मित्रांनो, एका बॅलरमध्ये तुम्हाला 200 लिटर पाणी घेऊन त्यामध्ये बाविस्टीन 300 ग्रॅम अधिक ह्युमिक ॲसिड 500 ग्रॅम अधिक 5 किलो 19 19 हे विद्राव्य खत असे द्रावण तुम्हाला बनवून ते ड्रीपने ड्रिंचिंग करायचे आहे. आणि पंपाने जर तुम्ही ड्रिचिंग करत असताना तुमचा जो चार्जिंगचा पंप आहे त्या पंपाचे पुढील नोझल काढून तुम्हाला प्रत्येक झाडाच्या मुळाशी 60 ते 80 मिली हे द्रावण त्या ठिकाणी सोडायचे आहे. याने झाडाची वाढ चांगली होऊन झाड मजबूत होते. अशा प्रकारे मित्रो, पहिली आळवणी तुम्ही तुमच्या कपाशी पिकात करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नव्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.